संतोष देशमुख यांच्या हत्येच्या आरोपींना अटक व्हावी म्हणून आज सरपंच परिषद मुंबईच्या आझाद मैदान येथे आंदोलन करतायत. बीडचे मसाजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येचे आरोपी यांना फाशी द्यावी आणि धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याच्या मागणीचे निवेदन मुख्यमंत्र्यांकडे सरपंच परिषद कडून करण्यात आले. आज मुंबईच्या आझाद मैदान येथे आंदोलन करत असून आज मुंबईच्या आझाद मैदान येथे आंदोलन करत असून सोलापूर, नाशिक आणि पुण्याहून आलेले सरपंच यांची एवढीच मागणी होती की जसं संतोष देशमुख यांची हत्या झाली तसं आमच्यावरती पण हल्ला होऊ शकतो आणि सरकारकडून आरोपींना फाशी व्हावी, त्याचबरोबर त्यांच्यावरती मोक्का लावावा अशी त्यांची मागणी आहे आणि धनंजय मुंडे यांनी राजीनामा द्यावा, तसेच अशा प्रकारे सरपंचांवर होणारे हल्ले बंद व्हावेत याची मागणी आज केली जाते. याचा आढावा घेतलाय आपले प्रतिनिधी संतोष देवकर यांनी.
बीडमध्ये संतोष देशमुखची हत्या करण्यात आली आणि त्यालाच घेऊन काही सरपंच संघटना मुंबईच्या आझाद मैदानमध्ये आलेले आहेत. तर आपण काही सरपंचांशी बोलूया. तर काय नेमकं कशासाठी तुम्ही का, काय मागणी घेऊन तुम्ही आझाद मैदानमध्ये आलेला आहात? ते संतोष देशमुखची जी हत्या झाली, काय मागणी आहेत आपली नक्की?
स्वर्गवासी संतोष देशमुख यांची अतिशय निर्घृणपणानं हत्या झालेली आहे. दहशतवादी आणि नक्षलवादी सुद्धा एवढं भयानक कृत्य करू शकत नाहीत अशा पद्धतीची हत्या केली आणि या नराधमांना वाचवण्यासाठी पोलीस यंत्रणा काम करते. त्या पोलीस यंत्रणेतल्या काही लोकांना ज्यांनी ज्यांनी त्यामध्ये ज्यांचा सहभाग आहे वाचवण्यासाठी त्यांना आरोपी करावं, वाल्मिक कराडांना आरोपी करावं आणि धनंजय मुंडे साहेबांचा राजीनामा घ्यावा. हा तपास निपक्षपातीपणानं जर व्हायचा असेल तर धनंजय मुंडे साहेबांनी स्वतःहून राजीनामा द्यायला पाहिजे, कारण त्यांनी मान्य केलं आहे की वाल्मिक कराडांचे त्यांचे संबंध, वाल्मिक कराडांचा ह्या हत्येशी असलेला संबंध संपूर्ण महाराष्ट्र म्हणतो यांचा संबंध आहे, तरी देखील अद्यापपर्यंत शासन त्याबद्दल काही भाष्य करत नाही. म्हणून आमची मागणी आहे संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांना न्याय मिळाला पाहिजे, वाल्मिक कराडांना आरोपी केलं पाहिजे आणि या सगळ्या आरोपींना फाशीची शिक्षा झाली पाहिजे आणि हा तपास होईपर्यंत धनंजय मुंडेंना मंत्रिमंडळात ठेवू नये एवढी आमची मागणी आहे. यासाठी आम्ही आज ठिय्या आंदोलन करतोय. यापूर्वी तीन दिवस आम्ही ग्रामपंचायती बंद ठेवल्या होत्या, परंतु शासनाला जर नाही जाग आली तर अठ्ठावीस हजार खेड्यात हे आंदोलन पेटेल याची शासनानं दखल घ्यावी.
अजित पवारांना जेव्हा हे विचारण्यात आलं की धनंजय मुंडे राजीनामा देतील का, तर त्यांनी पुरावे मागितले.
होय, बरोबर आहे. आम्ही ते बघितलं की त्यांनी पुरावे मागितले. पूर्ण बीड जिल्हा, बीड जिल्हाच सोडा, परंतु महाराष्ट्रामध्ये जे आता आरोपी पकडलेले आहेत हे कुणाचे कार्यकर्ते आहेत? आता वाल्मिक कराड स्वतः धनंजय मुंडे साहेबांनी सांगितले की माझ्या आम माझा माणूस आहे किंवा माझे संबंध आहेत. त्याचप्रमाणे त्यांचा त्यांच्या पक्षाचा तालुका अध्यक्ष चाटे म्हणून कोणतरी त्यांचा पक्षाचा आहे, किंवा जे बाकीचे आरोपी चार पाच आहेत ही त्यांच्या पक्षासाठी किंवा त्यांच्यासाठी काम करणारी माणसं होती. आणि मग तुम्हाला तुरूप काय पाहिजे किंवा काय तपासायचं आहे आणि काय त्यांच्यावरती द तपासामध्ये यायचा आहे. पूर्ण महाराष्ट्रामधलं ह्या ह्याच्यातलं जाणकार एक लहान मुलाला जरी विचारलं ज्या कळत्याला तरी सांगेल की बाबा ह्याच्या पाठीकडं कोण आहे ते. आणि मग कमाल वाटते की अजितदादासारखा एक डॅशिंग, तसं म्हटलं तर अजितदादांचं एक वेगळं आहे प्रशासनावरती पकडायला असणारा माणूस आणि वावगं खपवून घेणारा ना माणूस, परंतु आम्हाला सुद्धा प्रश्न पडला आहे की अजितदादा ह्या प्रकरणामध्ये एवढं का म्हणजे हातबल झालेत. दुसरी एक काल आम्ही एक टी व्हीवरती बाईट बघितली की छगन भुजबळ साहेबांना प्रश्न विचारला, त्यांचंही म्हणणं तेच आहे की त्यांच्यावरती आरोप सिद्ध झाल्याच्या नंतर त्यांनी राजीनामा द्यावा. तर आरोप सिद्ध म्हणजे काय? आरोप सिद्ध म्हणजे काय? जर तिथं साधा गावातला जर एखादा ग्रामपंचायत सदस्य असला तर त्याला भिवून दोन चार माणसं त्या त्याच्याबद्दल कोण बोलत नाहीत. हे तर मंत्री आहेत, पूर्ण प्रशासन त्यांच्या बाजूला आहे. आता त्या दमानिया मॅडमनी त्याच्यातले काही अधिकारी कोण आहेत किंवा तुमचं सोशल मीडियावरती व त्या वाल्मिक कराडांच्याबरोबर त्या पोलीस अधिकाऱ्यांचे फोटो आहेत, म्हणजे एवढे सगळे पुरावे असताना तुम्ही पुरावे कसले मागताय? म्हणजे महाराष्ट्रातल्या जनतेला तुम्ही मूर्ख समजताय काय? हो, एवढे सगळे पुरावे स्पष्ट आहेत, असं असताना सुद्धा अद्याप त्या तीनशे दोनच्या केसमध्ये वाल्मिक कराडांना घेतलेलं नाही. हे शोकांतिका आहे.
आज संतोष देशमुख यांचे बंधू देवेंद्र फडणवीस यांना भेटायला आलेले. त्यानंतर काही माहिती मिळते की ते हायकोर्टामध्ये त्यां वाल्मिक कराड आणि धनंजय मुंडेच्या विरोधात याचिका होती, ते याचिका कुठे ते मागे घेण्याचं असं येते, माहिती बाहेर येते, त्याबद्दल काय म्हणाल?
नाही, तो कायदेशीर विषय माहिती नाही आम्हाला, परंतु आमचं एवढंच म्हणणं आहे की हत्या झाली उघड आहे, त्याचे व्हिडिओ आहेत आणि एवढी निर्घृणपणानं हत्या होते, सगळे लोक त्यांच्यावर आरोप करतायत, तरी देखील एवढ्या खुर्चीला चिटकून का बसलेत धनंजय मुंडे? मला एक म्हणायचं आहे की संतोष देशमुखांच्या मारेकऱ्यांना फाशी झाली पाहिजे, त्यातला योग्य दिशेनं तपास गेला पाहिजे. आणि एक लक्षात घ्या, एवढं भयानक कृत्य हे कोणाच्या तरी पाठिंब्याशिवाय होऊ शकत नाही. एवढं निर्घृणपणानं हत्या होते हे शंभर टक्के आम्ही खात्रीशीर सांगतो, आम्ही ऐकलेलं आहे, तिथल्या लोकांच्या व्यथा ऐकलेत, तिथली लोकं उघडपणे सांगतायत, मीडियासमोर बोलत नसले तर तिथली लोकं सांगतायत हे जे धागेदोरे वाल्मिक कराड नव्हे धनंजय मुंडे साहेबापर्यंत असल्याचं सांगतायत. मग तपास होईपर्यंत त्यांना तोपर्यंत मंत्रिपदाहून बाहेर ठेवलं तर काय बिघडतंय, एवढं आमचं म्हणणं आहे.
तर हे होते काही सरपंच परिषद मुंबईमध्ये येऊन थेट आलेला आहे आणि त्यांची मागणी आहे की संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणात जे काही संशयित आहेत त्यांना आरोपी करावा आणि त्यांना फाशीची शिक्षा व्हावं. कॅमेरा पर्सन किशोर गायकवाडसह मी Santosh Devkar, news Marathi twenty four by seven, Mumbai. Sir, sarpanch परिषदे आझाद मैदानमध्ये संतोष देशमुख हत्येबद्दल ठिय्या आंदोलन करत आहे, त्याबद्दल आपलं काय?
महाराष्ट्रातली संवेदनशील जनता खऱ्या अर्थानं सरपंच संतोष देशमुख यांची ज्या पद्धतीनं हत्या झाली त्याच्याबद्दल दुःख व्यक्त करत आहे, शोक व्यक्त करत आहे. राज्यातला सरपंच हा गावगाड्यातला प्रमुख असतो आणि गावगाड्यातल्या प्रमुखालाच जर या ठिकाणी टार्गेट करून संपवलं जात असेल तर सामान्य जनतेची सेवा करायला कोण पुढे येईल? आज गावगाड्यातला प्रमुखच असुरक्षित आहे आणि म्हणून राजकारणातून निर्माण झालेली आणि राजकारणाच्या आश्रयाखाली वाढत असलेली गुंडागर्दी ही मोडून निघाली पाहिजे, ही भूमिका महाराष्ट्रातल्या जनतेची आहे. आणि म्हणून मी म्हटलं की सरकारनं आरोपी आता पकडलेले आहेत आणि हा कसोटीचा काळ आहे. देवाभाऊ हे गृहमंत्री आहेत आणि देवाच्या काठीला आवाज नसतो पण न्याय असतो, हे दाखवण्याचं काम भविष्य काळामध्ये सरकारकडून होईल अशी मला अपेक्षा
सर, संतोष देशमुखचे जे भाऊ आहेत ते स- मुख्यमंत्र्यांना आज भेटण्यासाठी आलेले होते, त्याबद्दल काय म्हणजे काय घडामोडी आपल्या माहितीमध्ये आले?
आहे. असा आहे की कुटुंब दाही दिशाला न्याय मागत आहेत, त्यांच्यावरती दिवसा ढवळ्या अन्याय झालेला आहे आणि हा अन्याय राजकीय राजकारणाच्या अड्ड्यावरनं झालेला आहे, राजकीय आश्रयातून झालेला आहे. आणि सामान्य माणूस दाही दिशा पळत असतो, मला न्याय मिळाला पाहिजे, न्याय मिळाला पाहिजे. आणि म्हणून मला वाटतं की महाराष्ट्र सगळा या कुटुंबाच्या बाजूला आहे. संपूर्ण महाराष्ट्र आज आक्रोश करत आहे की अशा गुंडांना ठेचून मारा, ही भूमिका महाराष्ट्रातल्या जनतेच्या मनातली आहे.
समाज सुध समाज सुधारिका अंजली दमानिया यांना सो- समाज माध्यमातून सतत ट्रोल केलं जात आहे, त्याबद्दल काय?
अंजली दमानिया यांचं मी खऱ्या अर्थानं कौतुक करतो, अभिनंदन करतो, स्वागत करतो की धीटपणानं त्या त्या भूमीवरती परळीच्या त्या उभा राहिल्या आणि त्यांनी अनेक लोकांची दुःख जाणून घेतली. मी संतोष देशमुख यांच्या घरी गेलेलो होतो, अनेक जणांना भेटलो. संतोष देशमुख हे हिम नगाचं छोटासा कण आहे, असे अनेक संतोष देशमुख त्या परळीच्या भूमीमध्ये गाडले गेलेले आहेत. दहशतीनं लोक पलायन करत आहेत. अरे ज्या मतदारसंघामध्ये एकशे शहाण्णव बूथवरती लोकांनी मतदानच केलं नाही, या गुंडांनी शिक्का मारलं, मग तिथला निवडून आलेला लोकप्रतिनिधी दीड लाखाचा असू नाही पंधरा लाखाचा असू, अरे तो आमच्या गोठ्यातल्या शेणामुता एवढा सुद्धा तिची किंमत व्हॅल्युएशन राहू शकत नाही. अरे जो गुंडाकडनं मतदान करून घेतो आणि जनतेला मतदानापासून वंचित ठेवतो. आणि म्हणून मी आपल्या माध्यमातून निवडणूक आयोगाला सुद्धा एक विनंती करत आहे की जाऊन जरा सर्वे करा, तिथं किती लोकांनी मतदान केलं, का मतदान केलं नाही, याचाही आता सर्वे होणं अत्यंत गरजेचं आहे.
मुंबईला आले.
धनंजय मुंडेंच्या धनंजय मुंडेंचा राजीनामा अंजली दमानिया सुद्धा मागत आहेत भाजपकडून. चित्र वाचू.
माझं मत आहे, निवडणूक आयोगानं खऱ्या अर्थानं परळी मतदारसंघामध्ये एकशे त्र्याण्णव बूथवरती जनतेला मतदानच करू दिलेलं नाही आणि त्यांना मतदानापासून कोणी रोखलं, का रोखलं, याची आता चौकशी झाली पाहिजे. आणि जर मतदानापासून जनता जर रोखली गेली असेल आणि तिथलं शंभर टक्के मतदान जर झालं असेल तर खऱ्या अर्थानं ही निवडणूकसुद्धा बोगस आहे.
अमोल मिटकरींनी सुरेश धस यांच्यावरती पत्रिके प्रतिक्रिया, त्याच्यावरती आपली प्रतिक्रिया काय?
अमोल मिटकरी हे दरबारातले हुजरे आणि मुजरेवाले आहेत, ठीक आहे, त्यांना दरबारात मुजरा घालावाच लागेल. जे जळतं त्याला कळतं. अमोलजी, जर तुमच्या कुटुंबातला जर तुमचा भाव, मावस भाव, मेहुणा, साडू अशा पद्धतीनं क्रूरपणानं त्याला जर मारला असता तर तुम्ही काय त्याला स्मशानात जाळून त्याची राख अंगाला लावून त्याच्या अस्थि काशीला घेऊन गेला असता का? अरे तुम्ही आक्रोशच केला असता. राजाकडेच जनता न्याय मागत असती, राजाकडेच आक्रोश करत असती, राजानं जनतेला संरक्षण द्यायचं असतंय.